शक्तीला मनापासून प्रार्थना करायची आहे, माझ्याद्वारे माझ्या घरातल्या प्रत्येकाला या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचा आशीर्वाद कायम मिळत राहू दे आणि प्रत्येकाचं कल्याण होऊ दे. दोन्ही हात चोळून आपला chiball तयार करायचा आहे. दोन्ही हात बघा, दोन्ही एकमेकांवर चोळा आणि एकमेकांपासून लांब घ्या. ज्यांनी तयार करून chiball ब्रह्मांडात ठेवलेला आहे तो chiball घ्यायचा आहे. त्या चिबॉलवर तुम्ही कल्पनेमधनं ओम काढा, बीजाक्षर लम काढा, वम काढा, रम काढा, यम काढा, हम काढा, <clears throat> Cho ku Rei Cho ku Rei Cho ku Rei. मग डिस्टन्सचं चिन्ह काढायचं आहे. हॉणशा झाशोनेन, हॉणशा झाशोनेन, हॉणशा झाशोनेन. हार्मोनीचं चिन्ह काढा, सेहेकी सेहेकी सेहेकी. आणि कल्पनेमधून आपण चिन्ह काढत आहोत. बघा, हात हालू किंवा तुम्ही झोनार काढू शकता. झोनार झोनार झोनार. आणि मग पूर्ण लक्ष देऊन तुम्ही मास्टरचं चिन्ह काढायचं आहे. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. बघा, chiball आपण तयार केला आहे आपल्या लोकांसाठी. चिबॉलमध्ये बघायचं आहे आधी आपल्या आईवडिलांना, ईश्वरी तत्व असलेले आपले आई-बाबा, त्यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. आपल्या आईवडिलांच्या पुण्याईमुळे आपण ह्या मार्गात आहोत. फक्त चांगलेच विचार आपल्या मनामध्ये येत आहेत. सुंदर जांभळा प्रकाश ह्या चिबॉलवर पडलेला आहे. आता ह्या चिबॉलमध्ये बघायचे तुम्ही आयुष्याच्या जोडीदाराला, त्यांचे खूप आभार मानायचे. आपण एकमेकांसाठी एक सुंदर आशीर्वाद आहोत. त्यानंतर बघायचं ह्या चिबॉलमध्ये आपल्या मुलांना, सगळ्या नकारात्मक ऊर्जांपासून आपली मुलं लांब आहेत. या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्यांना मिळत आहेत. त्याद्वारे ते खूप सक्षम झालेले आहेत शरीराने, मनाने, भावनेने. प्रत्येक क्षणाला आपल्या मुलांचे खूप आभार माना. बीजाक्षर ओमद्वारे.
आता ह्या chiballमध्ये आपल्या बहीण भावंडांना बघा. रक्ताचे सुंदर असे नाते. बहीण भावंडांचे खूप आभार मानायचे ओमद्वारे. आपली बहीण भावंड, त्यांचं कुटुंबीय सगळ्यांपर्यंत ही शक्ती पोहोचत आहे फक्त चांगल्या भावनांद्वारे. आता ह्या chiballमध्ये आपल्या इतर नातेवाईकांना बघा. सासू सासरे, दीर नणंद, प्रत्येकाचे आभार मानायचे. प्रत्येकामध्ये आहे ईश्वरी तत्व, त्या ईश्वरी तत्वाचे आभार मानायचे. आता ह्या chiballमध्ये आपल्या पवित्र वास्तूला बघायचे. आपली पवित्र वास्तू ज्याद्वारे आपली भरभराट होत आहे, भरभरून आपल्याकडनं अन्नदान, द्रव्यदान, ज्ञानदान होत आहे. घरामध्ये खेळीमेळीचे वातावरण आहे. खूप आभार मानायचे आपल्या पवित्र वास्तूचे प्रत्येक क्षणाला. सगळ्या चांगल्याच गोष्टी आपल्या वास्तूमध्ये घडत आहेत. खूप आभार या वैश्विक शक्तीचे प्रत्येक क्षणाला. chiballला कव्हर करायचे वरपासून खालपर्यंत आणि नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये सगळ्यांना बघायचे. परत कव्हर करा आणि नमस्कार करा. पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात सगळ्यांना बघायचे. परत कव्हर करा आणि नमस्कार करायचा. या chiballवर काढायचे ओम, मग Cho ku Rei काढा, Cho ku Rei Cho ku Rei Cho ku Rei. पाण्याच्या ग्लासवर तुम्ही काढायचे ओम आणि मग Cho ku Rei काढा, Cho ku Rei Cho ku Rei Cho ku Rei. खूप आभार मानायचे ह्या दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या दिव्य ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद, शनिदेवांचे, हनुमानजींचे आशीर्वाद प्रत्येकाला मिळत आहे आणि प्रत्येकाचे कल्याण होत आहे. ओम हम हनुमते नमः. ओम शं शनीश्वराय नमः. श्री शिवाय नमस्तुभ्यम.